आपण दुसऱ्याकडे भजनला आलोय वाडीत. कुत्रा बघू शकता किती घाबरलाय. राम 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 राम.
ऐकासाठी
एक दोन तीन, बघ तीनच्या म्हणायला बरोबर डोके आली.
आज आपल्याला सावरवाडीत जायचंय भजनासाठी. 4 भजनं आहेत.
या या.
आता बघू किती वेळ लागतात आहे.
म्हणजे नक्की कशापासून बनवली?
कागदाचा वेस्ट असतो ना, कागदाचे लगदा असताना त्याच्यापासून बनवलेली ही मूर्तिकार आहे.
हा हा काय मस्त बनवलं, सुंदरच वाटतोय मूर्ती बघ ना.
मस्त वाटतं मूर्ती.
हा गुड मॉर्निंग मित्रांनो, कोकणातला आपला दुसरा दिवस. संध्याकाळी आपण आलो आणि कृष्णा मला बोलला की आपण भजनाला जाऊ. तर मी बोललो त्याला की मला उठव, पण मी पडल्या पडल्या झोपला आणि त्याच्या बाजूला हा पण झोपला. तर आम्ही दोघं पण भजनाला गेलो नाही. मग काय झोप लागली, थकलेलो, फटे थकलेलो. मस्त आता ड्रोन फ्लाय केला. तुम्ही आता सकाळी कोकणाची जी सकाळ असते ती एन्जॉय करा.
माझं घर बघणार.
चला. हो हा तिकडे काय म्हणजे ती खाली पडल. अरे बाप, काका डेंजर बरोबर थाटात आला. हे कोणता फळा
करंजा आहे ते.
म्हणजे?
हे करंजा आपण खातो ते करंजे कंदमुळा.
अच्छा ओके.
ते बाबा हे ते करंजे असते ते ते खातो ते. पण हे कडू आहेत.
हा अच्छा.
हे कडू आहेत. दुसरे असतात बघ तांबडे लाल.
हा.
हे अळू बिळू घातले ना लय भारी लागते अळू बिळू.
हा
अळू बिळू या.
ते सुरम सारखा वाटला.
हा सुरण सुरण आहे. इथेच थांब थांब. हे एक फुलं आहे इथे, दोन
खया
दोन आहेत, दोन आहेत.
दोन होत.
समजायचं चला हातात चाल.
मला कंदील बांधलाय बघ ते बघ.
हां हां आला मग द्या.
हे पकडा. कंदील कशा आहेत माहिती आहे?
हा.
भोंगूरचे आहेत ना, हे खातात बघ, कवाळा खातात वरती जाऊन. तर चौकात पाण्याची चौकात हळदीचे रोप आहे ती सगळी.
होय.
आपण आपल्या गावाकडे बघ काय तूर जाऊन कशी चालतो आणि मुंबईत हे मिळत नाही हळद. हा, आणि गावाकडे ते पाय देऊन कसं चालतो बघ, किती आहे ती हळद बघ. आम्ही काढतच नाही कधी, कधीच काढत नाही.
नाही ना,
तर फक्त पाना कधी पाहिजे असली ना तर आम्ही काढतो बघ.
हळदीची पाना.
आणि आता गौरीसाठी एक रोप भया होता, त्याला उपयोगी आहे.
मित्रांनो, आपण आता आलो आहोत मंदिरात, म्हणजे आपण मागच्या आलेलो तिथं. बघू शकता समोर सुंदर क्लायमेट, एकदम सुंदर, म्हणजे प्रेमात पडेल असं. हे बघा. आणि मला वाटलं पाऊस येईल म्हणून मी ड्रोन नाही घेतला, नंतर ड्रोन घेणार होतो, जसं फ्लाय केलं असतं. दर्शन घेऊया. मित्रांनो, घरी पोचलोय. पाऊस परत चालू झाला आहे. दुसरी गोष्ट हे यार, पावसाच समजत नाही बघा. आता हे बघा, ऊन आलं आणि 2 मिनटं आधी पाऊस होता. हे बघा, कडक ऊन आला आता. आता मस्त जेवण करूया. कृष्णामुळे जे गौरी आणतात तो मुमेंट मिस झाला आहे, कारण मंदिर धुवायला आम्हाला 1 तास झाला. बघूया आपल्याला तरी काय कॅप्चर करता येते की नाही. तर ते आपण जेवून घेऊ आणि नंतर मग एकेकाचे गणपती फिरायचे. चला
या पान जावला आता तुका घे चल.
गणपती बघा, मंडळातला नाही, घरातला गणपती आहे. <laughs> मित्रांनो, दुपारी जेवण वगैरे झालं, ब्लॉग एडिट केला. संध्याकाळ आता 5:30-6 झालेले आहेत. वातावरण बघू शकताय झालं. आता आरतीची वेळ झाली आहे. कोकणात गणपतीची आरती तुम्ही एन्जॉय कराल, अप्रतिम असते. चला सगळे आता पेटी वगैरे आलेली आहे. आपल्या मुंबईच्या आरतीपेक्षा कोकणातली आरती फार डिफरंट असते. तुम्ही रीलमध्ये बघितलं असेल, मी पण तुम्हाला ती दाखवणार आहे. चला.
की
वर.
एक, दोन, तीन. बघ, तीनच्या म्हणायचं बरोबर डोक्यात आली. हो की नाही? चला.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
बॅटरी नको.
बॅटरी हाय, सगळं आहे. चला.
चिबूड नको माका.
खाले चल.
This is the चिबूड.
चिबूड.
This is चिबूड.
माका नको जिला.
खा खा खा. ए अरे, तू कशाला पुढे पुढे चाललायस?
हा बघा कसा पुढे पुढे पळण्याचा.
मित्रांनो, हा हे परत इकडे जायचंय.
चल चल पुढे.
ओके गाईस, आता काय, राईट लेफ्ट?
सरळ सरळ सरळ.
ओके. अंधेरी रातों में. हा
अजून ब्लॉगिंग करायची आहे खूप सारी.
हा, मागे राहू काय?
वडापाव वडापाव, चहा कॉफी, कांदा भजी, वडापाव.
पाव वू, वू.
मिसळपाव उसळपाव, कांदा भजी, वडापाव, मिसळपाव.
वू, वू. सामने कुछ दिख नहीं रहा है यार बाबा माझ्या.
अरे माने दोन झाले, काळो मानव, गोरो मानव.
कोणाचा? वा, मस्त. आता ह्या वाटेवर आपण दुसऱ्या घरी चाललोय. हा, ही वाट डायरेक्ट आता शेखरच्या घराकडे, बरोबर ना रे? चलो आम्ही होय, कोण नारो?
माझा नारो बघ.
ये काला नीला नारो, टाणा नारुटो नारुटो. चला, आता गणपतीची आरती प्लस भजन दोन्ही एकत्र आहे. पेटी बिटी काढलेली आहे. जसं जसं आम्ही घर चेंज करतो तसं तसं आमच्याकडे प्रोडक्ट वाढत गेलं. आता पेटी आली आहे, मागच्या घरात ढोलकी आली, टाळ आली, कायच नव्हता.
काहीच नव्हतं. टाळ आले, पेटी आली.
हा हा,
कॉल काय लागत मला?
I don't know bro, बघायला लागेल तर.
मस्त मिसळ.
उसळ मस्त खातो हे बघ.
बघा. एक नंबर.
हे उसळ उसळ.
या उसळ.
बघ.
मिसळ मिसळ.
हा.
खातोय.
होय.
करायला चाललोय.
काय काय?
आज सावरवाडीत भजनाला चाललोय आता आम्ही.
बुवा बुवा कोपऱ्यात आहे.
बुवा कोपऱ्यात बसलाय.
काय?
आठवतोय, गाणी आठवतोय बुवा.
गाणी आठवते बुवा. आणि आज आपल्याला सावरवाडीत जायचंय भजनासाठी. चार भजनं आहेत.
या, या.
आता बघू किती वेळ लागतात आहे.
आणि एका वाटला वडापाव आहे.
हा, एका भजनाला वडापाव, एक ठिकाणी लाडू, एक ठिकाणी करंजी आणि एका ठिकाणी उसळ असली तर असू शकते.
बाप रे.
खडखडे लाडू पण असू शकतात.
आणि हा कृष्णा आजच आलेला आहे.
हो.
गाणी म्हणणार नाही कृष्णा.
आणि काय म्हणणार नाही.
हा, बस बस.
आणि हा बघा, नुसता तोंडात पावा भरून असतो हा पोरगा.
हट, हट.
रोहित आज दिलं ना, आजच जरा भजन आज जरा हे माणसं कमी पडली.
हा, काय नाही, चलताय.
काल रात्री असतो ना.
अरे काय भजन, एक नंबर भजन आपला हे
काल रात्री राखल्यान उठवले नाही ना त्याका.
उठवलेलं विचार राखल्यात पण नाही. उठवलेलं तुका.
उठवलं नाही, काल सुसाट झाली मस्त.
कृष्णा उठवलं.
आज जरा मंडळी कमी झाली.
चला दुसऱ्या वाडीत जाऊया. आपण दुसऱ्याकडे भजनला आलोय वाडीत. कुत्रा बघू शकता किती घाबरलाय. राम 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 राम. नाही, साखळी साखळी एवढी लांब नाही येणार त्याची, लांबच राहतो.
दे मोबाईल दे, मोबाईल दे.
नको. बिचारा घाबरलाय. ए, घाबरे घाबरलाय तो, अजून घाबरायला लागला तो.
तसं रे, यांचं कुत्रं होतं ना, आम्ही काय केलं विचार.
काय केलं तू सांग ना.
नाही नाही, सांगतो ना.
तू सांग ना.
तो सांगतो ना.
त्याची इच्छा दिसत नाही, तू तर सांग. अरे मग काय?
ते काय सांगतो?
हा, दे.
चलो, हो गया, भजन झाले, आता घरी जा. ए, कोण होता रे? छी. चला, घरी जाऊया. मित्रांनो, घरी पोहोचलो आहे. आता मस्त जेवूया. आजचा दिवस खरंच खूप छान गेला. आपण मंदिरात फिरलो, जास्त कुठे फिरलो नाही. उद्या आपल्याला फिरता दौरा आहे, तर मला आज ब्लॉग करून एडिट करून झोपायचं आहे. उद्या अपलोड करावं लागेल, तेव्हा जाऊन आपल्याला बाकीचे फोटोज घ्यायला स्टोरेज मिळेल. चला, गुड नाईट.